दिवाळीच्या फराळामधला मानाचा पदार्थ तो म्हणजे करंजी. अशा अशा करंजीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. करंजी करताना नाही मी साठा वापरला आहे, नाही रव्याचं सुकं खोबऱ्याचं सारण आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे करंजीसाठी सर्वप्रथम आपण पीठ मळून घेऊया. आता इथे मी 2 वाटी एवढं पीठ घेतलेलं आहे किंवा 2 कप पीठ घेतलेलं आहे मैद्याचं, ते चाळून घेतलेलं आहे. आता 2 कप मैद्यासाठी 2 टेबलस्पून एवढं तेल साधारण गरम करायचं आहे. अगदी कडकडीत आपल्याला इथे तेल नको आहे. आता इथे तेलाचं मोहन घालायचं आणि सर्व पिठाला दोन्ही हाताने व्यवस्थित चोळून चोळून मोहन आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पिठाची मूठ ही तयार झाली पाहिजे. आता थोडं थोडं पाणी वापरायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आता इथे आपल्याला पिठाचा गोळा ना जास्त घट्ट नाही सैल हवा आहे. आता पीठ मळून झाल्यावर साईडला आपण रेस्टसाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. आता इथे मी सारण करण्यासाठी चणे घेतलेले आहे. जे आपण फुटाणे खातो ते त्याच चण्याचा इथे वापर केलेला आहे. फक्त त्याचं कवर काढून व्यवस्थित आसडून आपल्याला इथे घ्यायचे आहेत. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, काजू, बदाम, पिस्ता. आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. चारोळी घेतलेली आहे, मनुका घेतलेला आहे. इथे मी गुळाची पावडर घेतली आहे, तुम्ही हवं तर गूळ चिरूनसुद्धा घेऊ शकता. सुंठ पावडर घेतलेली आहे, वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे. सुकं खोबरं इथे मी भाजून हाताने चुरडून घेतलेलं आहे. सफेद आणि काळे तीळ असे मी मिक्स साधारण भाजलेले आहेत आणि इथे खसखस घेतलेली आहे. सगळं मेजरमेंट जे आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन चेक करू शकता. आता हे जे चणे आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये ह्याची भरड करून घ्यायची आहे. छान असं बारीक आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता हे सगळं एका भांड्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यामध्ये हे वाटलेलं जे चण्याचं पीठ आहे ते घातलेलं आहे, त्यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, काळे तीळ, सफेद तीळ, चारोळी, मनुका, जायफळ वेलचीची पूड, गुळची पावडर, खसखस, हे सगळं सुकं जिन्नस जे आहे ते आपण ह्यामध्ये एक एक करून ॲड करायचं आहे. आता हे मिश्रण जर तुम्ही करून ठेवलं आणि हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर 15 ते 20 दिवस ह्या मिश्रणाला अगदी काहीही होत नाही. अगदी तुम्ही हवं तेव्हा ते मिश्रण काढून पीठ मळून तुम्ही करंज्या आयत्या वेळी करू शकता. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून आपण साईडला ठेवून देऊया. आता बघा पीठ छान मुरलेलं आहे, अगदी परफेक्ट पीठ असं हे झालेलं आहे. आता त्याचे 2 गोळे करायचे आणि लांबट आकार देऊन त्याचा एक रोल बनवायचा आहे.
आता हे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचा लांबट आकार केला की त्या करंज्या करण्यासाठी आपल्याला इथे छोटे छोटे सेम आकाराचे मी गोळे कापून घेतलेले आहेत. आता हे छान असे गोळे कापून झालेले आहेत. आता ते गोळे सुकू नये ह्यासाठी वरती ओला कपडा घालून ठेवायचा आहे. ओला कपडा हा अगदी गरजेचा आहे, त्यामुळे आपल्या लाटा ज्या आहेत त्या जे पिठाचे जे गोळे आहेत ते सुकणार नाहीत. आता जेव्हा हवं तेव्हा एक गोळा काढायचा, त्याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी पातळ लाटल्यामुळे आपली करंजीसुद्धा छान अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे आणि आतपर्यंत अगदी पटकन शिजणार आहे. आता एकसारख्या करंज्या दिसाव्या ह्यासाठी मी इथे साचा वापरलेला आहे. त्यामध्येच मध्यभागी आपल्याला 1 ते 2 चमचे एवढं मी सारण घातलेलं आहे. सारण मात्र छान भरून घालायचं, नाहीतर करंजी ही आतून पोकळी होते. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे साचा जो आहे तो छान असा घट्ट बंद करून घ्यायचा आणि जे उरलेलं एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते आपण काढून घ्यायचं आहे. आता करंजी आहे ती फुटू नये यासाठी तिथे मी चारी बाजूने पाणी लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित चिटकून घेतलेली आहे. आता हे बघा, इथे करंजी छान अशी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी 7 ते 8 करंज्या करून घेतल्या आहेत. जेव्हा जेव्हा तुम्ही करंज्या करून ताटात ठेवाल त्यावेळी मात्र वर ओला कपडा घालायला विसरायचं नाही, त्यामुळे करंज्या सुकणार नाही व तेलात फुटणारसुद्धा नाही. आता तोपर्यंत साईडला मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. लो टू मीडियम गॅसवर आपण एक एक करंजी घालून करंज्या छान आलटून पालटून आपण कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता इथे आपली पारी जी आहे करंजीची ती अगदी पातळ झालेली आहे, त्याच्यामुळे शिजायला इथे असा एवढा काही फार वेळ लागणार नाही आहे. छान आलटून पालटून तुम्हाला हवा त्या रंगावर करंजी तुम्ही तळून घेऊ शकता. आता इथे बघू शकता करंजी छान गोल्डन कलरवर आली आहे. आमच्या घरी जरा जास्त डार्क कलर लागतो, त्याच्यामुळे मी तशा तळल्या आहेत. जर तुम्हाला ह्यापेक्षाही लाईट कलर हवा असेल तरी तुम्ही कमी ह्याच्या कलरच्या करंज्या तळून काढू शकता. आता अशाच प्रकारे सगळ्या करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता करंज्या छान रूम टेम्परेचरवर थंड झाल्या पाहिजे, त्या निथळत ठेवायच्या 2 तास. आता इथे मी तुम्हाला बघा एक करंजी तोडून दाखवते, आहे की नाही मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत करंजी.
झालं.
मग नक्की तुम्ही ही माझी करंजीची रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू